पुन्हा एकदा रोहित आर्याच्या बातमीकडे आपण जातोय. पवईतल्या आर ए या स्टुडिओतील ऑडिशनचा एक व्हिडिओ समोर आलाय. ओलीस ठेवण्याआधीचा हा ऑडिशन असल्याचं समोर आलंय.
Two, three, go.
आपण पाहतोय ही चिमुकली मुलं होती, या सर्व मुलांना ओलीस ठेवण्याचा ठेवण्यात आलेलं होतं. या संदर्भात अधिकचं अपडेट जाणून घेऊया गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, आर ए स्टुडिओ मधला आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ असल्याचं समजतंय. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच गेल्या तीन दिवसापासून खरं तर हे सगळं ऑडिशन सुरू होतं आणि याच ऑडिशन दरम्यानचा हा व्हिडिओ आहे तो Saam टीव्हीच्या हाती लागलेला आहे. कशा पद्धतीने खरं तर या सगळ्या मुलांचं आहे ते ऑडिशन या ठिकाणी रोहित जो होता त्याच्याकडून घेतलं जात होतं आणि याचा व्हिडिओ देखील आहे तो आता समोर आलेला आहे. कारण की सगळी ग्रामीण भागातील ही सगळं प्रामुख्याने लहान मुलं होती आणि या मुलांना खरं तर एक जाहिरात होती आणि या जाहिरातीतून शाळेशी डायरेक्ट संपर्क केला होता आणि शाळेशी संपर्क केल्यानंतर ही सगळी मुलं आहेत यांना ऑडिशनसाठी आहे खरं तर रोहितने आहे ते मुंबईतल्या रॉ स्टुडिओमध्ये बोलवलेलं पाहायला मिळत होतं आणि त्याच ऑडिशन दरम्यानचा हा व्हिडिओ सध्या Saam टीव्हीच्या हाती लागलेला आहे.
नक्कीच आपण पाहतोय की धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर पवईतल्या आर स्टुडिओ मधला हा ऑडिशनचा व्हिडिओ आपल्या हाती लागलेला आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांआधीच ऑडिशन घेतले जात होते आणि अखेर सहाव्या दिवशी हे नाट्य समोर उघडकीस आलेलं आहे.
One, two, three, go.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.